LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
येळवीत बाळूमामा मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. पालखी व कीर्तन सोहळा पडला पार. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त बाळूमामा मंदिरात पालखी व कीर्तन सोहळा आयोजित केला होता. या दोन्ही सोहळ्याला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पालखी व कीर्तन सोहळ्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. सायंकाळी सात वाजता बाळूमामाच्या नावाने चांग भलच्या गजरात ढोलाच्या निनादात पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. पालखीत बाळूमामांची मूर्ती व पादुका स्थापित करण्यात आली होती. पालखीने मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा मारलेत. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक पंचाक्षरी अंकलगी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आले. महाआरतीनंतर येळवीची सुकन्या व सध्या देवाची आळंदी येथील राधे मोहन मुलींची वारकरी शिक्षण संस्थेत अध्यापन करणारी हरिभक्त परायण कुमारी वैभवीताई लक्ष्मण सुतार महाराज यांचं कीर्तन पार पडले. दीड तासाच्या कीर्तनात कुमारी वैभवीताई सुतार महाराज यांनी उपस्थित भक्तांना विविध दृष्टांत दिलेत. आपले जीवन जर सार्थक करायचे असेल तर आई वडिलांची सेवा करा, गुरूंचा मान राखा, संतांचा दास व्हा, तरच जीवनाचा उद्धार होईल. कलयुगातही बाळूमामासारखे संत होऊन गेले. त्यांनी जो आचरणाचा धडा शिकवला आहे त्या वाटेवर चाला, गोरगरिबांना मदत करा, अन्नदान करा, असे आवाहन कुमारी वैभवीताई सुतार महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नवनाथ काळे व कमिटीचे सर्व सदस्य, बाळूमामा सेवक यांनी परिश्रम घेतले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.